तर बघा काय सूचना आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता 2024 शुद्धीपत्रक आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 पेपर पहिली ते पाचवी, पेपर 2 सहावी ते आठवीचा अंतिम निकाल परिषदेच्या mahatet.in संकेतस्थळावर दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी जाहीर करण्यात आला होता. सदर अंतरिम निकालावर दिनांक 6 फेब्रुवारी 2025पर्यंत गूढपडताळणी व आक्षेप मागवण्यात आले होते. त्यानुसार दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या अंतिम उत्तर सूचीनुसार प्राप्त हरकतीनुसार पेपर 2मधील गणित विज्ञान विषयातील प्रश्न क्रमांक संच ए 130, बी 125, सी 150 व डी 145 बाबत आक्षेप प्राप्त झाल्याने तज्ज्ञांच्या अभिप्रायानुसार सदर प्रश्न रद्द करण्यात येऊन अंतिम सुधारित उत्तरसूची जाहीर करण्यात येत आहे. याबाबत कोणाचाही काही आक्षेप असेल तर दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजीपर्यंत सायंकाळी 4 वाजेपर्यंत mahatet24msc.g@gmail.com या मेलवर आक्षेप नोंदवता येतील. उपरोक्त कालावधीनंतर प्राप्त आक्षेपाचा विचार केला जाणार नाही. तदनंतर अंतिम निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे आपल्याला समजलं का, आता अजून एक अंतिम निकाल प्रसिद्ध होणार आहे. त्यापूर्वी त्याच्यामध्ये बदल काय होणार आहे, तर संच एमधील 130, बी 125, सी 150 आणि डी 145 हे प्रश्न जे आहे याचे हे प्रश्न चुकीचे असल्यामुळे त्याचे गुण रद्द होतील आणि आपल्याला सुधारित निकाल आता मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.